खानापूर आटपाडी विधानसभा मतदारसंघाची प्रचाराची रणधुमाळी अंतिम टप्प्यात आली असून उमेदवारांनी आता आपले संपूर्ण लक्ष आपल्या होम पिचकडे आकर्षित केले आहे. विटा शहरामध्ये आज दिनांक अठरा नोव्हेंबर रोजी शिवसेनेचे सुहास बाबर यांच्या गटाकडून भव्य रॅलीचे आयोजन करण्यात आले. आज विटा शहरातील रस्ते भगवे झाल्याची प्रतिक्रिया जाणकारांच्यातून दिली जाते. निवडणुकीच्या प्रचाराच्या आजच्या शेवटच्या दिवसापर्यंत शक्य तितक्या मोठ्या पद्धतीने शक्ती प्रदर्शन करण्याचा उमेदवारांचा मानस असल्याचे यावेळी स्पष्ट होते. ओंकार कोळी, Agrani News, विटा.
भ्रष्टाचाराची करूया होळी, उधळू गुलाल आभाळी रे. लढूया घडवूया इतिहास आता पुन्हा.
अत्यंत ताकदीने या ठिकाणी पदयात्रेला उपस्थित झाला होता. तुम्हाला सर्वांना माझी विनंती आहे की निश्चितपणे ही निवडणूक मी जी ह्या एक महिन्यामध्ये अनुभवलेली आहे, त्या निवडणुकीचा अर्थ स्पष्ट आहे. ही निवडणूक आता जनतेनं हातात घेतलेली आहे. जनतेनं ठरवलंय की सुहास बाबरला आमदार करायचा आहे. फक्त तुम्हाला विनंती एवढीच आहे की आता अत्यंत कमी वेळ आहे आपल्याला. परवा दिवशी सात तारखेपर्यंत तुम्ही अत्यंत एक महिनाभर कष्ट घेतले. आता खऱ्या अर्थानं अत्यंत महत्वाचे दिवस हे पुढचे आहेत. आपल्याला आजपासून मतदाराच्या घरापर्यंत पोहोचून आपलं चिन्ह पोचून धनुष्यबाण आपल्याला घराघरात पोहोचवायचं आहे. मशीनला दोन नंबरचं बटन त्या ठिकाणी आपल्याला दाबून द्यायचं आहे आणि जास्तीत जास्त मतांना आपल्या पाठीमागे लोक आले पाहिजेत अशी तुम्हाला सर्वांना तुम्हाला काम करण्याची विनंती करतो. दिवस खूप कमी आहेत, अडीच दिवसाचा विषय आहे. आपण कुणाला कमी लेखायचं नाही, मी कुणावर टीका करणार नाही, पण अत्यंत गांभीर्यपूर्वक काळजीपूर्वक कसल्याही हवेमध्ये न जाता आपल्याला त्या ठिकाणी मतदान करून घ्यायचं आहे. तुम्ही जी एवढी संख्या आली आहे, मी तुम्हाला स्पष्टपणे सांगतो, मी छोट्या पद्धतीने पदयात्रा करणार होतो, पण काल कोणीतरी आव्हान केलं आणि त्या आव्हानाला उत्तर तुम्ही दिलं. ते उत्तर मी दिलेलं नाही, ते उत्तर आम जनतेनं तुम्हाला दिलंय की मी काल फक्त अगदी शंभर माणसामध्ये पदयात्रा करायला ठरलं होतं, पण एवढ्या संख्येनं तुम्ही आला. मला पक्की खात्री आहे, याचा अर्थ स्पष्ट आहे, विट्यामध्ये ह्याला सुहास बाबर लीड राहणार आहे निश्चित आहे. त्यामुळे तुम्हाला सर्वांना विनंती आहे, फक्त गाफील न राहता इथनं पुढे शांततेत, आता जशी पदयात्रा केली असं शांततेत सगळ्यांनी आपापल्या बूथवरती जाऊन आत्तापासून कामाला सुरुवात करायची आहे. एवढे अडीच दिवस कष्ट घ्या. सुहास बाबर मतदारसंघासाठी पाच वर्ष त्याचं आणि इथून पुढचं अख्खं आयुष्य समर्पित भावनेनं जगेन हे अभिवचन तुम्हाला देतो. तुमच्या सर्वांचं मनापासून या ठिकाणी आभार मानतो आणि अत्यंत शांतपणे, कोणालाही आपण काही बोललो नाही, काही वल्गर घोषणा दिलेल्या नाही, आता सुद्धा शांतपणे घोषणा न देता आपली जबाबदारी आहे की आपल्याला मतदान करून घेण्यापर्यंत आपल्याला जागा राहायचं आहे, त्या दृष्टीने तुम्ही सर्वांनी प्रयत्न करावा. पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचे आभार मानतो. जय हिंद.